आज आपण ना लंच डिनर स्पेशल 4 रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही स्वयंपाकात ह्या रेसिपी नक्की ट्राय करू शकता. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आपली पहिली रेसिपी पाहून घेऊया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चला मग सुरुवात करूया बनवायला. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-15 हिरव्या मिरच्या घालून घेत आहे. तर या तिखट हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, तुम्ही नॉर्मल देखील वापरू शकता. तुम्हाला तिखट किती हवे त्याच्या हिशोबाने इथं मिरच्या घालून घ्या. तर सोबत 10-15 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आपण एक चमचाभर आता याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात आणि एक चमचाभर ओवा घालून घेऊयात. जिरे, ओवा, हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचं आहे. तर इथं मी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण पीठ मळायला घेऊयात. तर इथं एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ या प्रकारे कॉम्बिनेशन केलं ना तर धपाटे खूप टेस्टी आणि मस्त लागतात खायला. तर इथं मी 3 प्रकारचे पीठ घेतलेले आहेत. शक्यतो तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही फक्त गव्हाचं आणि डाळीचं देखील पीठ वापरू शकता, पण असेल तर नक्कीच ज्वारीचं वापरा. आणि ज्वारीचं नसेल आणि बाजरीचं असेल तर बाजरीचं घातलं तरी चालतं. बाजरीच्या पिठाने देखील खूप मस्त धपाटे होतात. आणि सोबत मी इथं 2-3 चमचे पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. आणि इथं मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून कट करून बारीकसर कट केलेली आहे आणि ती घातलेली आहे. तर मापात म्हणताना तर पावशेर मेथीची भाजी असेल आणि सोबत जे आपण हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली होती ती देखील घालून घेतलेली आहे. हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला 2 चमचे तेल घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं नॉर्मली आपण चपात्यासाठी पीठ मळतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. कारण मेथीची भाजी आपण धुवून घेतलेली आहे, तर पहिल्यांदा आपल्याला मेथीच्या भाजीत जेवढं मॉइश्चर आहे त्याच मॉइश्चरमध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले, तेल वगैरे पिठाला लावून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस मेथीच्या भाजीसोबत चांगलं पीठ मिक्स होईल नंतरच मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथं पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे.
तर बास असंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, या पिठाला भिजत वगैरे ठेवायची काही गरज नाही, लगेच मळलं की आपल्याला धपाटे थापायला घ्यायचे. तर तुमच्याकडं जो कॉटनचा कपडा असेल तो स्वच्छ धुवून घ्या आणि पाण्याने भिजून घ्या आणि वरतून थोडंसं पाणी लावायचं आहे आणि नंतर पिठाचा गोळा घेऊन आपल्याला इथं हे धपाटे थापून घ्यायचे आहेत. तर खूप इझिली इथं थापून होतात, तुम्ही पाहू शकता. पीठ व्यवस्थित झालं की धपाटा थापायला वेळ लागत नाही आणि चांगलं धपाटं देखील थापून होतं. तुम्ही पाहू शकता पीठ जसं चपात्याचं मळतो ना त्या पद्धतीनेच इथं मळलेलं आहे. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट नाही, मेडेम असं इथं पीठ मळलेलं आहे. तर इथं मी हे धपाटं थापून घेतलेलं आहे आणि धपाटं थापून झाल्यानंतर धपाट्याच्या मध्यभागी आपल्याला छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून धपाटं ज्यावेळेस भाजायला टाकतो ना आपण त्यावेळेस छान सगळीकडे तेल उतरतं आणि चांगल्या पद्धतीने धपाटं भाजलं जातं. आणि वरतून मी थोडेसे धपाट्याला तीळ लावून घेत आहे. तीळ आणि धपाट्याची टेस्ट खूप छान लागते. तर वरतून चिटकून घ्यायचे आहेत आणि जोपर्यंत आपण धपाटं थापून घेत आहोत तोपर्यंत आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवून द्यायचा आहे. तर इथं माझा तवा गरम झालेला आहे. तर आता आपण ना तव्यावर थोडंसं ऑइल टाकून घेऊयात आणि ऑइल सर्व बाजूनी तव्याला लावून घ्यायचं आहे आणि नंतरच तुम्हाला इथं हे धपाटं तव्यावर टाकून घ्यायचं आहे. तर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हे धपाटं भाजून घ्यायचं आहे आणि परत वरतून थोडेसे मी धपाट्याला तीळ लावून घेत आहे. आता इथं तीळ ना ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर धपाट्यामध्ये तीळ आवडत असतील तरच तुम्ही घाला, आवडत नसतील नाही घातले तरी चालतील. तर आता आपल्याला गॅस मध्यभागीच ठेवायचा आहे आणि मध्यभागी गॅसवर उलत पलत करून आपल्याला इथे हे धपाटं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं खरपूस लाल रंगावर आपल्या इथे हे धपाटं भाजून झालेलं आहे. खालतून वरतून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त असं खरपूस इथं हे धपाटं भाजून घ्यायचं आहे. तर इथं माझं पहिलंवालं भाजलेलं आहे आणि बाकीचे देखील धपाटे मी याच पद्धतीने थापून घेणार आहे आणि याच पद्धतीने भाजून घेणार आहे. एक वेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप टेस्टी असे हे धपाटे बनतात. नॉर्मली मेथीची भाजी तर आपण दररोजच बनवून खात असतो घरी, पण थोडंसं काही वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय. चला तर मग आपण वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे.
आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सरळ सोप्या पद्धतीने बनवलेली लसुणी मेथी. चला मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी अर्धी मेथीची जुडी घेतलेली आहे. तर इथं मेथीचे फक्त पुढचे शेंडे शेंडे मी इथं निसून घेतलेले आहेत आणि मेथी छान दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मेथीची भाजी कट करून देखील घेऊ शकता. मी डायरेक्ट निसलेली भाजी वापरणार आहे इथं. तर आधी कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यात 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. इथं गावरान लसूण वापरलेला आहे, तर लसणाच्या पाकळ्या खूप छोट्या छोट्या आहेत, तर त्याला कट केलेलं नाही. तुमचा जर मोठा लसूण असेल तर पाकळ्या कट करून वापरा. आणि दोन लाल मिरच्या सुक्या घातलेल्या आहेत आणि जी मेथी आपण निसून ठेवलेली होती ती मेथी देखील घालून घेतली आहे. 2-3 मिनिट आपल्याला छान मेथी इथं तेलात फ्राय करून घ्यायची आहे. तर मी इथं मेथी फ्राय करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता छान अशी मेथी इथं फ्राय झालेली आहे. तर ही फ्राय केलेली मेथी आपण काढून घेऊयात. आणि मेथी खूप जास्त आपल्याला परतवायची नाही, फक्त हलकी परतून घ्यायची आहे. तर नंतर आपल्याला परत त्याच कढईमध्ये ऑइल घालून घ्यायचं आहे आणि ऑइल गरम झाल्यानंतर आपण सगळ्यात अगोदर जिरे तेलात फोडणीला घालणार आहोत. तर जिरे तेलात छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये आबडधोबड कुटलेली अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहोत. एकदम फाईन अशी मिक्सरमध्ये ही पेस्ट फिरून घेतलेली नाही आहे, हलकी उकळामध्ये कुटून घेतलेली आहे. आणि बस अर्धा मिनिट पेस्ट फ्राय करायची आहे आणि नंतर कांदा टाकून कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथं मध्यम आकाराचे दोन कांदे मी खिसणीने खिसून घेतलेले आहेत. आणि नंतर आता आपण टोमॅटो देखील याच्यात घालणार आहोत. टोमॅटो देखील इथं मी खिसणीने खिसून घेतलेले आहेत. एकदम अशी फाईन पेस्ट करून घालायची नाही भाजीला, थोडासा हलका मोठा कांदा आणि मोठा टोमॅटो परतून घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडं एवढी मोठी जरी खिसणी नसेल तर याच्यापेक्षा थोडी बारीक असेल ना, त्या खिसणीने जरी खिसून तुम्ही कांदा टोमॅटो घातला ना तर या भाजीमध्ये खूप छान टेस्ट येते. आणि मिक्सरमध्ये एकदम फाईन पेस्ट तयार केली ना तर ही जी टेस्ट येते ती टेस्ट त्या पेस्टमध्ये येत नाही, म्हणून या पद्धतीनेच कांदा टोमॅटो तुम्ही खिसून वापरा. तर आता मी इथे 4 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे भाजलेली तिळं घेतलेले आहेत. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत आणि पाणी घालून ह्याची छान फाईन पेस्ट तयार करून घेणार आहोत.
तर मी इथं मिक्सरमध्ये तिळाची आणि शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता आपली ही कांदा टोमॅटोची पेस्ट देखील छान परतून तयार झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडेसे पावडर मसाले घालून घेऊयात. नॉर्मल जे आपल्या घरात पावडर मसाले असते तेच वापरायचे आहेत. एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद पावडर घातलेली आहे, सोबतच एक मोठा चमचा मी धना पावडर घातलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि 2 मिनिट आपण हे मसाले छान पेस्टसोबत परतून घेऊयात. तर इथं हे मसाले परतून घेताना गॅस पूर्ण लो करायचा आहे आणि कमी गॅसवरच हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तर गॅस फुल ठेवताना तर मसाले पटकन जळतील, तर त्याच्यासाठी गॅस कमी ठेवूनच हे मसाले 2 मिनिट परतून घ्यायचे आहेत. नंतर जी आपण पेस्ट तयार केली होती त्यातली फक्त 2 चमचे पेस्ट इथं भाजीला वापरायची आहे. बाकीची उरलेली तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता. ही पेस्ट 10-15 दिवस फ्रीजमध्ये एकदम फ्रेश राहते. तर नॉर्मली साधी भाजी केली ना त्या भाजीला वापरली तरी ही पेस्ट खायला खूप टेस्टी लागते भाजीमध्ये. तर पेस्ट घातल्यानंतर परत 2 मिनिट आपल्याला छान बॅटर कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आता आपण जी मेथी परतून ठेवलेली होती ना ती मेथी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि मेथी घालून 2 मिनिट परत आपल्याला ही पेस्टसोबत मेथी परतून घ्यायची आहे. आणि नंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्हाला भाजी किती करायची त्याच्या हिशोबाने पाण्याचे ॲडजस्टमेंट करा. तर आता ही मी भाजी जी बनवत आहे ती 4 माणसं मोकळ्या मनाने खातील एवढी भाजी तयार होते. तर इथं ग्लास 1.5 ग्लास मी पाणी घालून घेतलेला आहे. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला 5 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि शेवटचं आपल्याला या भाजीमध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. जो बी तुमच्याकडे गरम मसाला आहे तो गरम मसाला इथं वापरू शकता. मसाला घातल्यानंतर एक वेळेस भाजी परत मिक्स करायची आहे आणि 5 मिनटं भाजी शिजवल्यानंतर तुमची या पद्धतीने भाजी तयार झालेली असेल. ही भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. एक वेळेस या पद्धतीने तुम्ही लसुणी मेथी बनवली ना तर परत कधीच हॉटेलला जाऊन तुम्ही लसुणी मेथी खाणार नाहीत. इतकी भारी ही लसुणी मेथी घरी तयार होते. बस जी पद्धत दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे ही भाजी बनवा. तुमची भाजी देखील खायला खूप टेस्टी बनून तयार होईल. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सकाळ संध्याकाळ दुपार मनाला वाटन तेव्हा कधीही पाऊस येतो. आज आमच्याकडे 4-5च्या वेळेला खूप पाऊस झाला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची बी वेळ झाली होती आणि आज स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आला होता. तर म्हणलं चला आज आपण बनवूया शिंगोळे. तर आज आम्ही केला होता शिंगोळ्याचा बेत. तर आज आपण पाहणार आहोत शिंगोळ्याची रेसिपी. एकदम सरळ साध्या पद्धतीने इथं शिंगोळे बनवले आहेत.
तर मी इथं घेतलेले आहेत 10-12 हिरव्या मिरच्या, तिखटला हिरव्या मिरच्या आहेत आणि सोबतच इथं मी घेतलेले आहेत 10-15 लसणाच्या पाकळ्या. याच्यामध्ये घालून घेते मी 1 चमचा जिरे, 1 चमचा भर ओवा आणि सोबतच आपल्याला खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीने ना शिंगोळ्यामध्ये खूप छान टेस्ट येते. तर माझ्याकडे इथं गावरान कोथिंबीर होती, तर मी खूप सारी कोथिंबीर घेतली आहे एक वंजळ भरून आणि मस्त निसून धुवून घेतलेले आहे. तर आता आपण ह्या सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरून घेऊयात. तर मी इथं मिक्सरमध्ये सर्व जिन्नस फिरून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं हे पेस्ट तयार करून घेतली आहे. तर आता इथं मी घेत आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी इथं मी घेत आहे बेसन पीठ म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात चवीनुसार मीठ आणि सोबत घेत आहे थोडीशी हळद पावडर, खूप जास्त नाही टाकायची, अर्ध्या चमच्याला बी कमी हळद पावडर घालून घेतली आहे. आणि जी आपण हिरव्या मिरच्या वगैरेची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला याच्यात आता थोडं थोडं पाणी घालून नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ असं मळायचे, खूप जास्त पातळही नाही, खूप खूप जास्त घट्टसरही नाही. आपण नॉर्मली पुऱ्याला कसं पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यात पेस्ट करून घेतली होती तेच भांडं अगोदर हिसळून घालायचं, म्हणजे ते मिरची वगैरे जे चिटकालेलं असतं ते सर्व निघून येतं. तर आता आपण इथं मस्त घटसर असा गोळा तयार करून घेऊया पिठाचा. तर मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पीठ मळलं आहे. जसं आपण पुऱ्यासाठी पीठ मळतो त्या पद्धतीनेच इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसवर कढाई ठेवणार आहोत आणि कढाईमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर तेल गरम होताच आपल्याला याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर जिरे छान फुलल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर पाणी आपण मीडियम साईजचे 2 ग्लास घालून घेऊयात. जसं जसं पाणी लागेल रेसिपीला तसं तसं इथं शिंगोळ्यामध्ये ॲड करता येतं. तर सुरुवातीला खूप सारं पाणी नाही घालायचं, मीडियम साईजचे 2 ग्लास इथं पाणी मी कढाईमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि सोबतच आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर इथं ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. शिंगोळ्यामध्ये देखील मीठ घातलं आहे, त्याच्या हिशोबानेच आपल्याला आदनात मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद पावडर घालून घ्यायची आणि नंतर आता आपल्याला शिंगोळे वळण्यासाठी घ्यायचे आहेत. लहान मोठे पातळ जाड तुम्हाला कसे हवेत त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं शिंगोळे वळून घेऊ शकता. तर इथं मी खूप जास्त असे पातळही केले नाही, खूप जास्त असे मोठे जाड केले नाही, मिडियम जाडसर शिंगोळे बनवलेले आहेत. आता शिंगोळे बनवायला काही इतका वेळ लागत नाही, पटपट बनवून होतात. बॅटर जर परफेक्ट बनलेलं असलं ना तर मस्त असे शिंगोळे वळून होतात. तर इथं मी या पद्धतीने वळून घेते. तर काही शिंगोळे आपल्याला गोल बनवायचे आहेत आणि काही शिंगोळे आपल्याला लंबुळे बनवायचे आहेत. तर तुम्हाला कसे हवे आहेत ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर इथं आपल्या पाण्याला आदन आलेलं आहे. तर शिंगोळ्याचा पहिला घाणा माझा वळून झालेला आहे, तर पाण्यामध्ये आपण सोडून देऊया. आता एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की जे शिंगोळे मी बनवले आहेत ते खानदेशी पद्धतीने बनवले आहेत. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, आपल्या आपल्या जाग्यावर वेगवेगळे शिंगोळे बनवायची पद्धत असते. तर आम्ही इकडं संगमनेरकडं राहत होतो त्यावेळेस संगमनेर नगर जिल्ह्यात बऱ्याच जागेवर हुलग्याचे शिंगोळे बनवले जातात आणि थंडीमध्ये पावसाळ्यामध्येच बनवले जातात. तर आम्ही जिथं राहतो बीडमध्ये, तर बीडच्या तिकडं आमच्याकडं असेच 3 मिक्स पिठाचे शिंगोळे बनवले जातात. तर तुमच्याकडं कोणती पद्धत आहे शिंगोळे बनवायची ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं मी सर्व शिंगोळे वळून घेतलेले आहेत आणि उरलेले सर्व शिंगोळे मी आदनामध्ये घालून घेते. तर ज्यावेळेस आपण शिंगोळे आदनामध्ये टाकतो तर शिंगोळे टाकल्यानंतर वरतून थोडासा गार पाण्याचा शिपका द्यायचा, म्हणजे शिंगोळे मस्त शिजतात आणि टेस्टी देखील होतात. तर इथं माझे सर्व शिंगोळे आता बनवून झालेले आहेत. आता मी वरतून थोडं पाणी टाकते आणि ताट झाकून आपल्याला चांगले शिंगोळे 10-15 मिनिट लो टू मिडियम गॅसवर शिजून घ्यायचे आहेत. तर 15 मिनिटानंतर तुमचे शिंगोळे या पद्धतीने शिजून तयार झालेले असतील. तर आता आपण 5 मिनिट शिंगोळ्यावरचं ताट काढून घेणार आहोत आणि बिना ताटाचे 5 मिनिट लो टू मिडियम गॅसवर आपल्याला हे शिंगोळे ठेवून घ्यायचे आहेत. तर अवघे 20 मिनिटात तुमचे या पद्धतीने शिंगोळे मस्त शिजून तयार झालेले असतील आणि संध्याकाळी तुम्ही गरमागरम जेवणामध्ये या पद्धतीचे शिंगोळे बनवू शकता. एकदम झटपट बनतात आणि बनवायची पद्धत तर किती सोपी आहे तुम्ही पाहिलीच आहे. तर
आज आपण मस्त चमचमीत आणि चटपटीत छोल्याची भाजी पाहणार आहोत. बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली आहे आणि ही भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. चला मग रेसिपी पाहून घेऊयात. चला मग आपण भाजी बनवायला सुरुवात करू. तर इथं मी पावशेर छोले घेतलेले आहेत, त्याला मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. तर आता आपण छोले शिजत घालायला घेऊया. तर जेव्हा कधी तुम्हाला छोलेची भाजी बनवायची त्यावेळेस कमीत कमी 5-6 घंटे छोले भिजवा, म्हणजे छोल्याच्या भाजीमध्ये टेस्ट चांगली येते, कच्चे वगैरे मधून छोले राहत नाहीत, एकदम सॉफ्ट अशी छोले शिजून होतात. तर जितके छोले भिजवता येतील तितके जास्त वेळ तुम्ही इथं छोले भिजवून घ्या. 7 घंटे, 8 घंटे, 5 घंटे, पण कमी भिजवले तर ते छोलेमधून निबरच राहतात. तर आता इथं मी छोल्यामध्ये हळद मीठ घालून घेत आहे. सोबत मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, अर्ध चक्री फूल घातलेलं आहे आणि 2-3 लवंगा घातलेल्या आहेत, 4-5 काळे मिरे घातलेले आहेत आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे. आणि सोबत आता कुकरचं ढक्कन लावून कुकरच्या आपल्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरमध्ये छोले शिजायला किती वेळ लागतो त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं कुकरच्या शिट्ट्या काढू शकता. तर आता आपण छोलेच्या भाजीची पुढची प्रोसेस करूया. इथं 10-15 म्या लसणाच्या पाकळ्या घेत आणि सोबत 2 इंच अद्रकीचे तुकडे घेतलेत, 2-3 हिरव्या मिरच्या आणि इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. गावरान कोथिंबीर आहे तर त्याच्या खूप जास्त दांड्या वगैरे काढल्या नाही, डायरेक्ट धुवून घेतलेले आहे. आणि सोबत मी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो देखील घेतलेले आहेत. आता या सर्व जिन्नस छान मिक्सरमध्ये फिरून घ्यायच्यात आणि एकदम फाईन पेस्ट याची करायची नाही. छोल्याच्या भाजीला लक्षात ठेवायचं, कधी बी थोडीशी दरदरीचीच पेस्ट करायची आहे, तर त्याने भाजीमध्ये टेस्ट छान येते. तर गॅसवर कढाई ठेवली आहे, कढाईमध्ये ऑइल गरम करायला टाकलं आहे. आता भाजीमध्ये ऑइल किती वापरायचं आहे ते तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. ऑइल गरम झालेलं आहे तर ऑइलमध्ये सगळ्यात अगोदर आपण अर्धा चमचा जिरं टाकून घेऊयात. आणि फोडणीला घालताना देखील तुम्हाला खडे मसाले वापरायचे असले तर वापरू शकता, पण मी इथं वापरणार नाही कारण मी शिजतानाच घातलेले आहेत, तर तेवढेच खूप होतात भाजीला. आता आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट घालून घ्यायची आहे आणि जोपर्यंत पेस्ट स्वतः आपलं ऑइल सेपरेट करत नाही तोपर्यंत लो टू मिडियम गॅसवर तुम्हाला ही पेस्ट छान अशी मध्यम गॅसवर परतून घ्यायची आहे. जितकी जितकी मध्यम गॅसवर हळूहळू पेस्ट परतून होते ना, म्हणजे छान शिजून होते, त्यावेळेस ती भाजी खायला खूप टेस्टी लागते. तर इथं मी कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकरचं ढक्कन खोललेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता छोले आपले छान सॉफ्ट असे शिजलेले आहेत, हात लावताच एकदम सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता हात लावताच फुटत आहेत, म्हणजे एकदमच सॉफ्ट झाले आहेत. आता जे खडे मसाले टाकायचे होते टाकलेले होते मी छोले शिजताना, ते मसाले काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला काढायचे नसतील तर नाही काढले तरी चालतील. आता आपली जी पेस्ट होती तिने ऑइल सेपरेट केलेलं आहे, छान अशी पेस्ट परतून झालेली आहे. तर आता मी 2 चमचे धना पावडर, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 मोठा चमचा इथं मी छोले मसाला वापरलेला आहे. आता लाल चटणी वगैरे तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, कारण कुणाला थोडी भाजी तिखट आवडते, कुणाला मिडियम आवडते, कुणाला कमी तिखटाची आवडते, त्याच्या हिशोबाने मसाले छान
2 मिनिट फ्राय करून घ्यायचे आहेत आणि नंतर जे छोले आपण शिजून घेतलेले आहेत ते छोले घालून घ्यायचे आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे ट्रिक अशी आहे की जो आपण मसाला परतून घेतो ना तो मसाला मध्यम गॅसवर छान 7-8 मिनिट परतून घ्यायचा, तेव्हा ह्या छोल्याच्या भाजीमध्ये टेस्ट मस्त उतरते. नाहीतर घाई घाई करायला जाताल तर ते टोमॅटो कांद्याचा कच्चा स्वाद येतो. त्याच्यासाठी तुम्हाला जी पेस्ट आहे ती छान व्यवस्थितच परतून घ्यायची आहे. तर आता मी इथं छोले घालून घेतले. छोले घातल्यानंतर थोडंसं पाणी घातलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने भाजीमध्ये पाण्याचा ॲडजस्टमेंट करू शकता. आणि छोले घातल्यानंतर मॅशरने हलकी भाजी मॅश करून घेतली आहे, म्हणजे थोडेसे छोले त्यात मॅश होतात आणि भाजीला जे टेक्चर आहे ना ते छान येतं आणि टेस्ट बी छान उतरते. तर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर तुम्हाला मस्त 10 मिनिट ही भाजी शिजून घ्यायची आहे आणि स्वादानुसार वरतून तुम्हाला याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर इथं गॅस मी मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला मस्त 10 मिनिट ही भाजी शिजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहता 10 मिनिटानंतर तुमची भाजी मस्त अशी शिजून तयार झालेली असेल आणि थिक देखील झालेली असेल. तुम्ही पाहू शकता मस्त अशी रशी उतरलेली आहे भाजी. आता गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर फक्त 2 मिनिट तुम्हाला भाजी ठेवून द्यायची आहे. तर 2 मिनिटातच तुमची या पद्धतीने भाजी दिसायला सुरुवात होईल. मस्त अशी चमचमीत बिलकुल हॉटेलसारखी इथं ही छोल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. भात, चपाती, भाकरी तुम्हाला ज्याच्यासोबत एन्जॉय करायची त्याच्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एक वेळेस या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करा, खूप मस्त बनते आणि टेस्टी बनते. तुम्हाला नवीन काही रेसिपी हवी असेल ते देखील कमेंटमध्ये सांगू शकता. तुमची कमेंट वाचली जाईल आणि रिक्वायरमेंट बी देखील पूर्ण केली जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.